हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आवाज जो कुणालाच ऐकू आला नाही. रात्र झाली होती. सकाळच्या पेपरमध्ये सह्याद्री गिरिसंख्येतील एका गावात विचित्र आवाज ऐकू येतो, पण त्याचं मूळ कोणालाच समजत नाही, असा एक छोटासा लेख होता. ही बातमी वाचून संजीव देशपांडे, पुण्यातील एका मोठ्या कॉलेजमध्ये मानसशास्त्र शिकवणारा प्राध्यापक, चक्रावून गेला. कारण त्याचं लहानपणीचं गाव घाटकोपरवाडी हाच संदर्भ होता. त्याने लगेच गावी जायचा निर्णय घेतला. बऱ्याच वर्षांनी गावी जायचं होतं, पण यावेळी हे फक्त नॉस्टॅल्जिया नव्हतं. काहीतरी खोल, अनोखं त्याला तिकडे खेचत होतं. गावात येताच संजीवने गावकऱ्यांशी बोलायला सुरुवात केली. रात्री 12 वाजता एक आवाज येतो, जणू कोणीतरी मदतीसाठी हाक मारतोय. पण कोणालाच काही दिसत नाही. बकऱ्या, कुत्रीही विचित्र वागतात. एक म्हातारा गावकरी म्हणाला. संजीवने त्या जागेचा अभ्यास करायचं ठरवलं. त्याने त्याच्या मोबाईलमध्ये आवाज रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि त्या रात्री खरंच एक अस्पष्ट, कंप पावणारा आवाज ऐकू आला. वाचवा, वाचवा. हा आवाज अगदी स्त्रीचा होता, पण झाडीतून येत होता. दुसऱ्या दिवशी तो त्या भागात गेला. झाडीत एक जुना पडलेला विहीर होती. त्याच्या आजूबाजूला कोणी जात नव्हतं. त्या विहिरीत भूत आहे असं लोकांचं म्हणणं होतं. संजीवनी त्या विहिरीचा इतिहास शोधायचा निर्णय घेतला. शेजारच्या गावातील एक 90 वर्षाची आजी म्हणाली, खूप वर्षापूर्वी एक मुलगी, रंजना, तिथं पडली होती. ती खूप हुशार, धाडसी होती. पण गावाने तिला जणू वाळीत टाकलं होतं. गावच्या एका सावकाराच्या मुलाने तिच्यावर अन्याय केला आणि तिला दोष दिला गेला. शेवटी तिने आत्महत्या केली. हा आवाज तिचाच असेल का? संजीव शास्त्रज्ञ होता. त्याला भुते, आत्मा वगैरेवर विश्वास नव्हता. पण हा आवाज, ही भावना आणि त्या ठिकाणी गेलं की एक विचित्र थंडी जाणवत होती, मानसिक थंडी. त्याने ठरवलं, याचं खऱ्या अर्थाने उत्तर शोधायचं. त्याने काही विद्यार्थी बोलावले. साऊंड ॲनालिसिस यंत्रणा बसवली. आवाज पुन्हा आला. साऊंड वेव्ज आता आवाज कुठूनतरी प्रतिध्वनित होत होता. म्हणजे तो खरा होता.
मग एक गोष्ट लक्षात आली. त्या विहिरीत एक खोळाळ झऱ्यासारखी पोकळी होती, जिथे आवाज अडकून परत यायचा. म्हणजे आवाज नवा नव्हता, पूर्वीचा होता. त्या क्षणी संजीवच्या लक्षात आलं, हा आवाज वर्षानुवर्षं अडकून राहिलेला आहे. संजीवने तो विहीर साफ करायला सुरुवात केली. गावकऱ्यांनी विरोध केला, पण तो ठाम होता. विहीर साफ करताना त्याला एक जुना डायरीसारखा कव्हर असलेला डबा सापडला. त्यात रंजनाने लिहिलेल्या चिठ्ठ्या होत्या. त्या पत्रात तिचं दुःख, तिची स्वप्नं, तिचं अपमानाने भरलेलं जीवन. पण त्याचबरोबर आशा होती, कोणीतरी कधीतरी माझ्या आवाजाकडे लक्ष देईल आणि इथलं पाणी पुन्हा शुद्ध होईल. संजीवने ही पत्रं वाचून गावात वाचन करून दाखवलं. गावकऱ्यांना शरम वाटली. लोक रडले. त्यांनी विहीर स्वच्छ केली. रंजनाच्या नावाने मुलींसाठी शिक्षण योजना सुरू केली. आज घाटकोपरवाडीमध्ये रंजना विद्यालय आहे. मुलींना शिक्षण, स्वाभिमान आणि सुरक्षितता देणारी संस्था. संजीवने एकच काम केलं. त्या आवाजाकडे दुर्लक्ष न करता त्याचं उत्तर शोधण्याचं धाडस केलं. त्या आवाजाने गाव बदललं आणि पुढच्या पिढ्यांचं आयुष्यही. कथेतून आपण एवढीच प्रेरणा घेऊ शकतो. कधीकधी आवाज फक्त ऐकायचा नसतो, त्यामागचं सत्य उलगडायचं असतं. भूतकाळाने जखमा दडपून ठेवल्या की त्या अनाहूत आवाज बनून परत येतात. त्यांना ऐका, त्याचं रूपांतर प्रेरणेत करा.